अ, काल Aaditya Thackeray अ, पालिकेमध्ये अ, आयुक्तांसोबत बैठकीला गेले होते, अनेक प्रश्न घेऊन गेले होते, अनेक नागरिकांना देखील घेऊन गेले होते. अ, सुरुवातीला तुम्ही वारंवार टीका करत होतात की गेल्या साडेतीन चार वर्ष आदित्य ठाकरेंना मतदारसंघ दिसला नव्हता आणि आता ते अ, मतदारातले मतदारसंघातील विषय घेऊन जे आहे ते पालिकेकडे जात आहेत. काय आपल्या यावरती म्हणणं आहे?
मला वाटतं एक नाटक आलेलं मराठीमध्ये, नाटकाचं नाव होतं झोपी गेलेला जागा झाला. आता साडेचार वर्षानंतर जाग आली. इतक्या दिवसात कुठली बैठक त्यांनी पालिकेमध्ये घेतली, कुठल्या प्रश्नांवर घेतली? बरं, आताही बैठका घेतात कशावर? सकाळ सकाळी म्हाडामध्ये पण त्यांनी बैठक घेतली, कशावर घेतली? तर त्या ज्या चाळी आहेत लोअर परळच्या, त्याची डेव्हलपमेंट व्हावी. बिल्डर कोण? यांचाच मित्र. म्हणजे त्याच्यात पण स्वार्थ की बाबा माझा बिल्डर इथे आला पाहिजे. मग जर त्याचा बरं त्या चाळींचा जर विकास करायचा होता तुम्हाला, काल त्यांनी मालकांना सेव्हन्टी नाईन ए ची नोटीस द्यावी म्हणून मागणी केली म्हाडाच्या विपिनकडे. मग इतके दिवस तुम्ही का नाही केली मागणी? आता साडेचार वर्षानंतर तुम्हाला का जाग आली? कारण तुमची झोप उडालेली आहे, त्यामुळे ती जाग आली. बरं, म्हणायचं काय, माझ्यासमोर मला वाटलं माझ्यासमोर जो बायडन उभा राहणार, तुम्ही काय डोनाल्ड ट्रम्प आहात की तुमच्यासमोर जो बायडन उभा राहिला? काही बोलायचं, कारण प्रश्नांची उत्तरं नाही. गेल्या साडेचार वर्षात विधानसभेमध्ये वरळीच्या कुठल्या प्रश्नांवर आदित्य ठाकरेंनी प्रश्न विचारला मला सांगा, रेकॉर्ड काढून बघा, ते तो ऑन रेकॉर्ड असेल ना. वरळीच्या कुठल्या प्रश्नांवर तुम्ही प्रश्न विचारले? वरळीतल्या कुठल्या प्रश्नांवर चर्चा विधानसभेत घडवून आणली? पोलिसांच्या मुद्द्यावर आणलीत का? त्यांच्या घरांच्या मुद्द्यांवर आणलीत का? नाही. त्यांच्या जी भाडेवाढ होते त्या मुद्द्यांवर आणलीत का? नाही. आता परवा आम्ही लोअर परळ ब्रिजवर आंदोलन केल्यावर काल तुम्हाला तो विषय आयुक्तांकडे घ्यावा लागला. इतके दिवस का झोपला होतात तुम्ही? त्यामुळे एका ठिकाणी म्हणायचं आम्ही मनसेला महत्व देत नाही आणि जे विषय मनसे घेते त्याच विषयावर आमच्या पाठीपाठी फिरायचं, ही त्यांची मोडस ऑपरेंडी आहे.
अ, पा- पाच वर्षात पक्ष झोपला होता, तो आता निवडणुकीला येऊन उठलेला आहे.
तुम्ही साडेचार वर्ष झोपला होतात, आज तुम्हाला जाग आली जेव्हा आम्ही हे सगळं करतोय लोकांच्या प्रश्नांमध्ये फिरतोय. बरं, काल विचारलं कोविडच्या वेळेला कुठे होते तुम्ही? कुठे होतात कोविडच्या वेळेला? हॉस्पिटलची बिलं कोणी कमी केली लोकांची? मनसेने केली. लोकांना जागा मिळत नव्हत्या हॉस्पिटलमध्ये, जागा कोणी मिळवून दिल्या? मनसेने दिल्या. तेव्हा तुमच्या तुम्ही कोविडच्या काळात बॉडी बॅगचा घोटाळा करून त्याचे पैसे खात होतात ना, त्यावेळेला मनसे लोकांना मदत करत होती. त्यांना आठवत नसेल तर राज साहेबांच्या घरी अनेक कोविडच्या वेळेला लोक त्यांना येऊन भेटत होते आणि त्यांच्या समस्या सांगत होते जेव्हा वर्षाचे दरवाजे बंद होते. त्यामुळे या असल्या फालतू गोष्टी त्यांनी बोलू नये.
जनता सुज्ञ आहे आणि वरळीच्याच लोकांना तुम्ही महत्व दिलं नाही, त्यामुळे आता लोक तुम्हाला महत्व देणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
ते असं देखील म्हणतात केवळ को- हा पक्ष कुठे असतो हा देखील मोठा प्रश्न आहे.
आम्ही सगळीकडे असतो, तुम्ही डोळे बंद केल्यात कारण तुम्ही फक्त फेसबुकवर असता, फक्त ट्विटरवर असता, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. मला सांगा, रेल्वेचं आंदोलन कोणी केलं लोकांसाठी रेल्वे चालू व्हावी म्हणून कोरोनाच्या काळात? आदित्य ठाकरेंनी केलं, आम्ही केलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं. नानावटी रुग्णालयावर एफ आय आर कोणी दाखल करायला लावला की जास्तीचं बिल आकारतायत? मनसेने करायला लावला. त्यावेळेला तुम्ही झोपला होतात. त्यामुळे या अशा दिशाभूल करण्याच्या गोष्टी त्यांनी बोलू नये. एक वाक्य बोलायचं आणि पळून जायचं. पळ कुठे?
काल सगळ्यात पहिले उमेदवार आपल्याकडनं घोषित करण्यात आले महाराष्ट्रात विधानसभेसाठी, त्यावरूनही टीका होत आहे विरोधकांकडून.
काय म्हणून मला कळली ना, उमेदवार घोषित केल्यावर कसली टीका आली?
आज संजय राऊत असं म्हणत नाही, आज संजय राऊत असं म्हणतात की लोकसभेला जे आहे ते त्यांनी बिनशर्त पाठिंबा मोदींना दिला होता आणि आता विधानसभा आल्यानंतर राज ठाकरे कोणाला पाठिंबा देतील हे आपण सांगू शकत नाही. म्हणजे दोनशे
मला असं वाटतं आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जर ती संजय राऊतांना कळत नसेल तर त्यांच्या बुद्धिमत्तेचा भाग आहे, त्याला मी काय करू शकत नाही.
दुसरीकडे काल राजसाहेब जेव्हा धाराशिवमध्ये दौऱ्याला होते त्या दौऱ्यादरम्यान मराठा आंदोलक हॉटेलमध्ये घुसले होते.
मला असं वाटतं ते आंदोलक कोण होते हे आता सोशल मीडियावर फिरायला लागले. त्यातला एक शरद पवार साहेबांचा पदाधिकारी होता, एक उद्धव ठाकरे गटाचा पदाधिकारी होता. त्यामुळे मराठा आंदोलकांच्या वेशात आपापली माणसं पेरायची, हे जे काय धंदे चाललेले आहेत ते मला असं वाटतं त्यांनी बंद केले पाहिजे.
अं, काल अं, राज ठाकरेंच्या हॉटेलमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये राहायला होते त्या ठिकाणी मराठा आंदोलन नाही, त्याच्यावरती सचिन खरात असं म्हणतायत की अं, राज.
सांगितलं मी, याचं उत्तर दिलं. मला कोण सचिन खरात मी नाही ओळखत.